साताळी ते महालखेडा एक्सप्रेस कॅनलवरील सीडी वर्क खचून गेला असून उद्या होणार कामाला सुरुवात. येवला तालुक्यातील साताळी ते महालखेडा व्ही आर रस्ता क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी या रस्त्यामधून एक्सप्रेस कॅनल गेलेला आहे. कॅनलपासून तीस मीटरमध्ये कॅनलच्या हद्दीत पावसाचे पाणी जाण्याकरिता रस्त्यावर नऊशेचे पाईप हे एक्सप्रेस कॅनलच्या अधिकाऱ्यांनी टाकले होते. त्या पाईपातून अवकाळी पावसाचे पाणी त्या ठिकाणावरून पास न झाल्यामुळे वरील ठिकाणचे सीडी वर्क खचून गेले. हे आदरणीय भुजबळ साहेबांच्या लक्षात आल्याबरोबर एक्सप्रेस कॅनलचे कार्यकारी अभियंता श्री गुजरे साहेब यांना सांगितल्याबरोबर उद्याच या सीडी वर्कचे काम चालू होणार आहे. ही माहिती भुजबळ संपर्क कार्यालयाचे प्रमुख बाळासाहेब लोखंडे यांनी दिली आहे.
येवला तालुक्यातील साताळी ते महालखेडा या व्ही आर क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी या रस्त्यावरती रस्त्यावरून एक्सप्रेस कॅनॉल गेलेला आहे आणि एक्सप्रेस कॅनॉलच्या लगत तीस मीटरवरती एक सीडी वर्क होतं, परंतु अवकाळी पावसामुळं हे सीडी वर्क जागच्या जाग्यावर नऊशेचे पाईप होते, जागच्या जाग्यावर खाली दबल्यामुळं त्या ठिकाणच्या बस असन, एस टी असल, महालखेड्याच्या रहिवाशांची त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली. परंतु ही बाब लक्षात आल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री यांनी एक्सप्रेस कॅनलचे कार्यकारी अभियंता माननीय गुजरे साहेब यांच्याशी संपर्क साधून उद्याच म्हणजे उद्या त्या ठिकाणी काम चालू होणार आहे आणि चार ते पाच दिवसामध्ये हे काम पूर्ण होऊन त्या ठिकाणी त्यांची रहदारीची जी अडचण झालेली आहे ती नक्कीच त्या ठिकाणी मार्गी लागणार आहे. मला एवढंच रहिवाशांना आदरणीय भुजबळ साहेबांच्या वतीने एवढंच सांगायचं आहे की जोपर्यंत ते काम चालू आहे आपण साताळी ते भिंगारे, भिंगारे ते महालखेडा या रस्त्याचा आपण वापर करावा एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि एक्सप्रेस कॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी उद्याच त्या ठिकाणी काम चालू होणार आहे असं आदरणीय भुजबळ साहेबांकडून मला सूचना आलेल्या आहेत. त्याप्रमाणे उद्या सकाळी हे काम सुरू होत आहे.